जगभरात देशी गायीच्या सहवासाचे, दुधाचे, तुपाचे, शेणाचे, गोमुत्राचे महत्त्व पटू लागले आहे. शरीरातील प्रतिकारशक्ती वाढून कॅन्सरसारख्या दुर्धर रोगालाही रोखण्याची ताकद देशी गायीच्या वेगवेगळ्या पदार्थात आहे. प्रत्येक शेतकरी कुटुंबाने देशी गायीचे संगोपन करणे ही काळाची गरज निर्माण झाली आहे असे प्रतिपादन श्री संत सद्गुरू जगदीशमुनी बाग आश्रम वासुंबेचे प्रमुख डॉक्टर गणेश गांधले यांनी केले. निमणी येथे ग्रामपंचायत कार्यालय निमणी व गोवंश पालकाच्या वतीने देशी गायीचा भव्य मेळावा आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. निमणी गावातील व परिसरातील देशी गाई पालन करणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या गायी या मेळाव्यासाठी हजर ठेवल्या होत्या. शेतकऱ्यांच्या दृष्टीने तसेच भावी पिढी सक्षम होण्यासाठी देशी गायीचे संगोपन करणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी असून डॉक्टर गांधले यांनी जो उपक्रम हाती घेतला आहे त्याचे रूपांतर चळवळीत होणे आवश्यक आहे असे प्रतिपादन माजी खासदार संजयकाका पाटील यांनी यावेळी बोलताना केले. सरपंच परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात अशा पद्धतीचे मेळावे घेण्यासाठी ग्रामपंचायतींना प्रोत्साहित करू अशी ग्वाही पश्चिम महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रदीप काका माने यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक निमणीचे माजी उपसरपंच RD Patil यांनी केले. महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक आप्पासाहेब पाटील यांनी मेळाव्यात सहभागी झालेल्या सर्व गोवंश पालकांना धन्यवाद दिले. मुख्य आयोजक रंगाप्पा गायकवाड, पोपट आकाराम पाटील, माजी सरपंच विजय पाटील यांनी मेळावा यशस्वीरित्या आयोजित केला. सहभागी झालेल्या सर्व गोमाता पालकांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी निमणीच्या सरपंच सो रेखा रवींद्र पाटील, तासगाव शहर शिवसेना पक्षप्रमुख विशाल शिंदे, डॉक्टर तानाजी रुपनर, डॉक्टर पवन जाधव, बाळासाहेब पाटील, शिवाजी राजमाने, शिवाजीराव शिंदे, रावसाहेब पाटील, शरद पाटील, राजगोंडा पाटील, बाळासाहेब पाटील, गणपती पाटील, उदय पाटील, सचिन पाटील, बंडू पाटील, विनय सपकाळ, श्रीरंग देवकळे, रमेश शिरदाळे, गणेश यादव, गजेंद्र मस्के, सुनील शेळके, रामचंद्र शेळके, वरद माने, ज्ञानदेव पाटील, अशोक यादव, तुकाराम यादव, विष्णू भगवान मस्के, सोहेल नदाफ, धनेश देवकुळे, पिंटू कांबळे आदीसह गोपालक उपस्थित होते. सूत्रसंचलन व आभार प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुधीर पाटील यांनी मानले.
च्या दृष्टीनं उपयुक्त असणाऱ्या आणि भावी पिढीच्या दृष्टीनं शरीराला ज्या गोष्टीची गरज आहे अशा खिलार गाईच्या बाबतीमध्ये आपण खूप सांगितलं. मी बारकाईनं काही डोक्यात माझ्या शंका आहेत की तुम्ही खिलार खिलारच असं म्हणला, गिरच्या बाबतीमध्ये काय तुम्ही अजून हा शब्द वापरला नाही, तेव्हा मी निश्चितपणानं 2-4 दिवसामध्ये डॉक्टर येऊन जाईल. पण आमच्या ज्ञानाप्रमाणे आम्हाला जी काही पाहिलेली गोष्ट आहे तर गिर गाईच्या बाबतीमध्ये सुद्धा गिर गाई ही सुद्धा देशी गाई मानली जाते.